नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग शेतामध्येच आहे, कारण निकुंज आलाय भुईमुंग लावू लागायला. निकुंज भुईमुंग लावू लागणार आहे. भुईमुंगाचं बी लावायला मी निकुंज दोघं जण. माझ्या हाताला लागले खोबरं, खोबरं हे करते वेळेस बोटाला चिरलंयच बोट पूर्ण नख, त्याच्यामुळे जमत नाही. मग तो आला थोडा वेळ. अरे काय इथं लाव ना.
लावलं ना.
नीट बस. इथं गाई घेतली का?
हा.
हे बघ, नाही घ्यायला. इथं कुठं गाई घेतली? त्या पायाखाली घे. लाव बट. आजच्याच दिवस आहे निकुंज, उद्या शाळेत जाईल. उद्या नाही राहायचं मला, दोनच दिवस घरी, मग जायचं कामाला.
दोनच दिवस मग?
मंगळवारपासून जाईल मी कामाला.
येस.
तिकडं लावा. फेकू नाही, नीट ठेव, नीट बस.
कालीनी धर्मा काली.
निकुंजच्या डोक्यात नुसतं सिरियल.
हा, मी सिरियल थोडी म्हणलं.
मग?
कालीनी धर्मारी काली.
नीट बस.
तिला काय म्हणते ते, वकील वकील.
सिरियल मधलीच वकील आहे ना.
हा मम्मी, नाही.
निकुंजचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत जा.
माझे व्हिडिओ कोणी बघत सुद्धा नाही.
बघत नाही.
मम्मीच्याच याला जास्त व्हिडिओ बघतात, लाईक सुद्धा जास्त असतात मम्मीच्या याला.
निकूच्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि बघत जा निकूचे व्हिडिओ, कमेंट करत जा. निकूचे व्हिडिओ चांगले आहेत का निकूच्या मम्मीचे? निकूचे छान आहेत हं?
नाही, ते कमेंट करून सांगा.
कोणाचे व्हिडिओ चांगले आहेत असं सांगत जा. निकुंज कसा वाटतो तो पण, ते पण कमेंट करून सांगा. असं असं लावत नसते, तोंड तिकडं करायचं मग लावायचं. त्याचं तोंड कॅमेऱ्याकडे वाटतं, त्याच्यामुळं असं झालं है ना. असं इकडं तोंड कर.
मी काय करू? मी काय असं कुठं तोंड करू? जाऊ दे, मी करतच नाही म्हणून मम्मी.
तेव्हा का कंटाळा लगेच नाही करणार मी.
मी हे काम करतो. याचं काय खजिना आहे?
खजिना आहे खजिना.
अरे दगड.
निकुंजला खजिना सापडला आहे बघा, खजिना.
फेकला.
खजिना.
लागल त्याला.
खजिना सापडू बी नाही.
का बा?
हम्म. चांगलं नाही राहत.
मग काय?
इकडं होय, थांब थोडं. निबर आलं हे काळा आहे ना. असं काही कर ला.
मम्मी जाऊ दे.
आता निकुंजला काम कंटाळा आला वाटतं.
कशामुळे?
मग
व्हिडिओ झालाय मला.
व्हिडिओ चालू आहे. हा, व्हिडिओचा कंटाळा करून कसं जमन?
व्हिडिओचा. मला व्हिडिओ नाही आवडत.
व्हिडिओ नाही आवडत, पण व्हिडिओला तू आवडतो ना.
हं?
व्हिडिओला तू आवडतो. तिकडे लावलंय का? पुन्हा उतरल्यावर नंतर सांधत बसावं लागेल.
इथं लावू का?
लावलंय का नीट विचारते मी. बघा कसा राग आहे. तिथं पाणी जाईल का? ते उचलतो शेंगदाणे. उचल.
काय करू मग? मग लावेल ना मी तिथं.
निकुंज शेतकरी.
Aami shetkari.
मी शेतकरी. <laughs>
जे जे शेतकरी आहे ते त्यांनी ना कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
हो.
निकुंजचं चॅनल नवीन आहे, त्याला सपोर्ट करा. तरी पण एक दात पडलेला आहे आमचा. <laughs> दात पडलेला नाही, तो त्याच्या मावशी सारखा आहे, त्याच्यामुळं असं वाटतं. चला चला चला, काम करा, नुसता व्हिडिओ नका. ए लागल ना मला निकुंज.
मी काय केलं?
धर ही खुरपं घे, तू छोटं घे ती, त्याच्याने ना मला हाताला कच झाले बघ.
नाही हो, मग याच्या किती दे तुला लागेल ना मम्मी, अजून जास्त नको. हे घे, तुला नाही लागायचे नाही. ये काही नाही.
छोट्यानं छोटं खुरपं घ्यावं, मोठ्यानं मोठं घ्यावं.
नाही नाही, तुला लागेल, मी दिलं असतं तुला मम्मी हे, पण तुला लागेल त्याच्यामुळे.
बर, निकुंज ऐकणारच नाही आता.
का बरं की मम्मीला लागेल.
मम्मीला लागलं म्हणून तो आला लावायला. भुईमुगाचं बी लावून देतोय तो आता. हे बघा थोडं राहिलंय, डोंगळे लावायचे, कांदे आणले, संध्याकाळी कापून सकाळी लावायचे डोंगळे.
मम्मी इथं दगड जास्त आहे.
डोंगळे कसे लावतात ते पण सांगते.
आई देवा,
तू ना जे गई लावलेली आहे ती उकलू नको आणि कोणती सोडून देऊ नको बरं का.
उकलू नको. हे केलंय.
व्यवस्थित लाव. माय थांब थांब, एवढं अंतर नाही, 4 बोटाचं अंतर गईमध्ये पण का.
हा, चार बोटाचा, चार बोटाच छोट झालं.
हा
50 नाही ते 50 नाही,
50 बोट आहेत का? <laughs> सरक
चार बोटांचा.
लाव. 4 बोटाचं नाही म्हणे, 50 बोटाचं आहे अंतर.
हा, 50 बोटा नाही राहत, पण आहे आपल्या 50 बोट. सांगू का कसे?
हा हा,
हे बघा, 10, अजून 10, 20, 30, 40, 50 झाले.
निकूचे 50 बोट. <laughs> ते निकुंजलाच जमत
काय
की 50 बोट काय. अरे लाव ना मग हे कर ना.
कमेंट करत जा निकुंजच्या व्हिडिओला. लावलंय का निकुंज तिथं? तिथं लावलंय का? 4-8 दिवसात दिसतं बरं का ते. चूक कोणाची, कोणाच्या साईडनं कांदे नाही. ही कांदे म्हणते, कांदे लावून लावून कांद्याची सवय आल्या. भुईमुग उगला नाही का? मग तुझंच नाही.
असं एवढी मोठी.
तिकड लावलाय ना तो थोडा थोडासा वर येतोय, अजून उगला नाही. उगल तेवढं नाही, एवढं लावायचं असते का?
थोडा थोडा थोडा.
एक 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 एक.
थोडा. मग एक एक कमी होत जातं, मग येतो ते वर, मग शेंगदाणे असे तयार होत्या.
शेंगदाणे कसे तयार होते ऐका शेतकऱ्याकडून.
असे हळूहळू हळूहळू मोठं होतं, मग असं होतं.
तर आता आम्ही ब्लॉगला इथंच एंड करतो. करायचं का एंड?
नाही.
ब्लॉगला एंड करायचं नाही, निकुंजला गप्पा करायच्या आहे तुमच्यासोबत. बोला. हां, लास्ट का बरं? ब्लॉगला इथंच एंड करते.
नको.
बस. निकुंज म्हणतो ब्लॉगला एंड नाही करायचं, निकुंजचं कामच बघायचं दिवसभर.
आता
ब्लॉग आम्ही इथंच एंड करतोय.
तुम्हाला जे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगत जा. निकुंजला कॉमेडी व्हिडिओ का काय, तो निकुंजकडून काय बघायचं आहे तुम्ही ते कमेंट करून नक्की सांगा. अभ्यासामध्ये पण त्याला प्रश्न विचारले तरी चालतील, कारण अभ्यासामध्ये पण तो छान आहे. तो कितीचा पाडा आहे तुझा?
आता 25चा झाला, 26चा करायचा.
26चा पाडा त्याचा चालू आहे. कोणाला काय आवडेल अभ्यासातलं विचारू शकता, शेतीतलं पण विचारू शकता, त्याच्यानंतर जनरल नॉलेज पण विचारू शकता. आणि तुम्हाला निकुंजला काय काय काम करताना बघा वाटेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत bye. Subscribe channel,
like करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, नमस्ते, जय श्रीराम.